गुड्डी, ए गुड्डी.
मम्मी पप्पा तुम्ही अचानक? आता बाय गुड्डीचे आई बाबा आले काय? मम्मी पप्पा म्हटलं ना गुड्डीनं. हम्म, बरोबर आहे. येईन बाई आली वाटते पाय धुयाले. बरं झालं मी त्या दिवशी गुड्डीले बडबड केलं, ती आई आली नाही, ती आई आली नाही. पाहिनं सगळ्या बाया पाय धुयाले आल्या. हे म्हणे मग आई फिरायला गेली. मग मी म्हटलं फिरून आल्यावर येत आहे तिथे आले यायचं असलं तर. आली आली वाटते. चल जाऊनच पाहतो, नाही तर माझ्या सुनीता काही नेम नाही, दरवाजातूनच धाडून देईन. काही म्हणीन माझ्या सासूचे पाय घे धुवा लागत नाही. जाऊनच पाहतो मी, थांब. अहो बाई बाई पाय धुवायला आली वाटते, मोठी मोठी बॅग आणली. थांब आता. अहो बाई बाई येईन बाई, ये बाई बुवा, कधी आले तुम्ही? आई तुम्हाला दिसून नाही राहिलं काय आताच आले म्हणून? दरवाज्यात उभे आणि कधी आले विचारून राहिले तुम्ही. आणि गुड्डी हे काय होय, तुला सांगितलं ना मी झाडझूड तू करतो मधात जो म्हणून, मी करतो. आणि दारात पाहुणी आल्यावर झाडणी घेऊन दारात उभी नाही राहू. आई मला कधी सांगितलं तुम्ही तू झाडत नको जाऊ म्हणून? मला तर काही आठवत नाही बाई. काही आठवण नको घेऊ बरं गुड्डी. जाय ते मम्मी पप्पा आले नाही एवढ्या दुरून थकून भाकून, जाय त्याला पाणी गिनी चहा घे पाच. चला चला या या येईन बाई या. आणि दे बरं गुड्डी झाडणे दे बरं, आणि मी झाडतो. तू आता झाडत नको जातो बरं बाहेरचं, मी झाडत जाईन. मम्मी पप्पा चला घरात. आणा पप्पा बॅग घेते मी.
नाही गुड्डी, तू घेऊ नको. तुझ्या मम्मीनं काय भरून आणलं, खूप भारी आहे बॅग.
ठीक आहे पप्पा, आणा तुम्ही घरात. माय बाई व बॅग आहे भारी आहे म्हणते, लय आणलं वाटते माझ्यासाठी. श्रीमंत आहे म्हणते ना. त्याचा काय एक पगार आला की सगळं सामान घेणं होते. माझ्यासारखं काय त्याला कामाला जायला लागते. सविता आण ना, तू म्हणते ना बाजारात जा म्हणून भाजीपाला आणा, किराणा सरला किराणा आणतो, आण थैली आण. रोशनीचे बाबा काही पण तुम्ही पुढे पुढे करू नका. गुड्डीचे आई बाबा आले मये पाय धुयासाठी, त्यानं काय काय आणलं काय काय नाही. आणि तुम्हाला सांगतो तेच आणतात सगळं आता आपल्या घरी, तुम्हाला आणायची गरज नाही. आणि तुमच्याजवळचे पैसे काही खर्च करू नका. आणि एक लक्षात ठेवा, नाही तर मग शांताबाईच्या घरी जाऊ दे आणि याच्या घरी जाऊ दे, मग मजुरी मागू दे, एक रुपया माया खर्च करायचा नाही. तो श्याम आणि जे लागलं ते. गुड्डीचे आई बाबा आले काय? चल.
पाहि ना पाहि ना रोशनीचे बाबा केवढा हरिक तुम्हाला. गुड्डीचे आई बाबा आले काय? येईन बाईले भेटायची तर भली हौस आहे. आणि माय भावाला येऊ दे ना, तोंड हेकोळं करून घराच्या बाहेर निघता तुम्ही. सविता, जसा पाहुणा आला तसा आदर सत्कार करा लागते. अहो माय बाई, पाय माझ्या नवऱ्याले कोण्या गोष्टी येऊन राहिल्या. येईन येऊ आले घरी तर जाऊ दे, मग सांगतो म्हणा तुम्हाला, थांबा तुम्ही. आता जर बोलले ना राहतीन पाय धुवायचे. चल आता शांताबाईच्या तर घरी जातो मी. चल आता जरासं पहिले गुड्डीच्या पुढे पुढे करतो ना स्वयंपाक पाणी करायचं. तिला म्हणतो का आण गुड्डी नाश्ता बनवतो मी. मम्मी नाश्ता सांग ना मग काय बनवू. पप्पाला थोडा आराम करू दे.
काही नको बनू, थोड्या वेळानं पाहू मग सांगते तुला.
थांब आता नाश्ता नाही बनते, मी अजून बनतो मग. मला माहित आहे नाश्ता करत नाही म्हणून. येईन बाई, काय म्हटलं तुम्ही? नाश्ता नाश्ता करत नाही मी? नाही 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 नाही, असं नाही चालणार. आई माझी मम्मी तशी नाही म्हणत, नंतर करतो म्हणते. आल्या आल्या जरा चक्कर सारखं होते की नाही. गुड्डी तू बस तुझ्या मम्मीजवळ, पाहुण्याचं नाही म्हणणं कामच असते. तुला समजत नाही का गुड्डी? आपलं काम आहे, पाहुणा नाही म्हणते तरी जबरदस्तीनं करणं. मी बनवतो मस्त कांदा पोहे.
नको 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 विनबाई.
पाय माझी मम्मी म्हणते विनाकारण तुम्ही त्रास नका घेऊ म्हणते, मीच बनवतो नंतर जे बनवायचं आहे ते. ठीक आहे मग पाय तू काय आहे तर. आता तुला चांगलंच माहित आहे तुझ्या मम्मी पप्पाला काय पाहिजे तर. चल गुड्डी, काही भाजीपाला असला तर मला सांगजो, मी घेऊन येतो काय काय पाहिजे तर. ठीक आहे आई. बरं झालं तुझ्या मोठेपणा झाली म्हटलं म्हणून. आज माझ्या सासूले समजून नाही राहिलं, मले मोठी ठाकत ठाकत बोलून राहिली. गुड्डी तू काम नको करू, गुड्डी झाडू नको तू, मी कांदा पोहे बनवतो, नाही तर सगळ्या गावांनी डवरते. भाजीपाला आण आण करतो तर आणत नाही, आता मध्ये भाजीपाला मी आणतो. हम्म, काहीतरी मनात शिजून राहिलं. मम्मी तू पण आराम कर.
ठीक आहे गुड्डी.
पण घे कशी चाट मारली बाई गुड्डीले, बरोबर आली मी कतरत्या कतरत्या रस्त्यानं. आता जातो शांताबाईच्या घरी, सुषमाच्या घरी. तेले सांगतो ना मैन बाई आली पाय धुयाले मै, तुम्ही बी याचा हळदी कुंकाले.
अ सोन्याची माय, सोन्याची माय, थांब थांब.
काय होय सविताबाई, आज तर भले खुशीत दिसून राहिली मला तू.
सोन्याची माय खुशीत नाही तर काय तर, मग येईन बाई आली ना, इवई आला माया मय पाय धुयासाठी. माया सुनीनं सांगितलं असेल, मै सासू बडबड करून राहिली, एक दिवस नाही बडबड केलं तर पाहून घे. सोन्याची माय, मी तुला सांगायला येईन अजून ये मग तू हळदी कुंकाले. पेटी भर सामान आणलं माय हिनीनं, उचले बी नाही पेटी. म्या चोरून चोरून पाहिलं कधी उचलून, मला उचलली नाही. मला तर असं वाटते तिनं लय मोठं सामान आणलं बाई.
पाहिजे सविताबाई, नाही तर करशील पचका. आम्हाला बोलाशील हळदी कुंकाले आणि वाण घेऊन देजो मग.
तू येत पहिले, चालली मी शांताबाईच्या घरी. तुला माहित आहे का, मै येईन बाई नोकरीवर आहे, नोकरीवर. असं तसं वाण आणलं असेल काय तुमच्यासाठी.
ठीक आहे सविताबाई, पाहून आता आल्यावरच. सविताबाई दुसऱ्याचा घ्यायला नंबर आहे, स्वतःचा नाही देत. तिले कुठे माहीत आहे तिनं जे आणलं आपल्याला बी तिला द्या लागते म्हणून. तूच पाहिजे म्हणा, पानचट करशील ती.
का हो चिंताचे बाबा, तुम्ही ते एक पेढा नाही आणला घरी? तुम्हाला म्हटलं ना पाच किलो पेढे आणला तर. ओ चिंताचे बाबा, काय होय शांती, तुम्हाला मी पाच किलो पेढे सांगितले, तुम्ही ते एक पेढा बी नाही आणला घरी. शांती तू काय म्हणत, पाच किलो पेढ्याची ऑर्डर दे. ऑर्डर दिली मी, चल आलो घरी. पेढा कसा येईन सोबत नाही जा ना मग, त्याला बनवून ठेवले असतील ना. जा दवाखान्यात जायच्या पहिले घरी, मग दवाखान्यात जातो तर पेढे घेऊन जातो ना. डॉक्टर साहेब मला तसे बसू देतील काय, म्हणतील शांताबाई पहिले पेढा द्या. ठीक आहे शांती, आणतो मी पाच किलो पेढे. सविता झाला का डबा गिबा सगळं? हो आई, थांबा पाच मिनिटं, बनवूनच राहिली मी. शांती पैसे का त्या बाप देईन काय? चालली मोठी मले म्हणे आली पाच किलो पेढे घेऊन ये, जसे की त्या मापाशी देऊन ठेवले पहिले. चिंताजी बाबा, बाप काढणं जरुरी आहे काय? तुम्ही रिंकूचे बाप आणा, तुमचं एवढं कर्तव्य नाही काय पेढे आणणं? माया बाप काढून राहिले स्वतःच्या बहीणसाठी कसं लपून लपून पैसे जमा करता, काही आणायचं असलं की मग पोरीसाठी नाही निघत काय पैसे? बाप व्हा ना तुम्ही तिचे. जाऊ दे, आणतो मी उधारीत. थांबा, माया नातासाठी अशा कंजूसला आबाजवून पेढे नाही पाहिजेत, मी देतो पैसे. हे घे, कोणाला खाऊ घाला तर मनापासून खाऊ घाला, नाही तर मी आणू काय, मी देऊ काय? हे घ्या पैशाची गड्डी. नाही तसे म्हणा होते माझ्यापाशी, पण आता आणलेच ते आता दे मग. लोकांचं खाऊ आपल्याला देऊ. चल सविताला काही करू लागतो. रिंकू होश आला असेल, तिची सासू किसू बसेल आहे ना, मनीष राव बसेल आहे, म्हणते मामीजी अजून आलेच नाहीत.
आई इकडे या बरं तुम्ही दोन मिनिटं, मला काही सुचून नाही राहिला आई.
थांब सविता, आली मी. सविता भरला का डब्बा?
आई पहा बरं, हा बाय याच्यात वरण भात भाजी दिली, पोळ्या थैलीत टाकल्या आणि एका याच्यात सोजी करून दिली आहे मस्त तुपातली.
सविता बस गरम पाणी केलं आणली. थैली कुठे ठेवली?
आई हॉलमध्ये आहे थैली. अजून सांगा मला काय पाहिजे तर. मग अजून तिथे गेल्यावर तुम्ही मग म्हणसान सवितानं हे नाही दिलं, सवितानं ते नाही दिलं.
डबा दे, मी पाहतो काय आहे तर.
शांताबाई कुठे गेली हो शांताबाई?
फोन घे सविता, बाहेर पेढे मागायला येऊन राहिले. तर सासऱ्याला सांगितलं बरं मी ऑर्डर दिली चालली आहे घरी. आता पाठवलं मी पेढे आणायला. तो डबा आणतो मी कोणाला पाहतो.
ठीक आहे आई. देवानं चांगलं केलं पण पोरगा दिला या. एक पोरगी झाली की झालं, दोन्ही पाहिजेत बाई, पोरगाही पाहिजे आणि पोरगी पाहिजे. आता काय माहित रिंकू ताईले घरी आणतात की सासूच्या घरी नेतात. जाऊ दे, जे होईन ते पाहिलं जाईल. थैली डब्बा ठेवून देतो. अ शांताबाई गेली काय दवाखान्यात?
पाय सविता, मी म्हटलंच माझ्या सुनीले पेढे मागायला येऊन राहिले बाया म्हणून चिंतेच्या बाबाला पाठवले मी आता पेढे आणण्यासाठी. आता मी तिला फोनच करू राहिले ती पेढे घेऊन जाय म्हणून त्या सुनीसाठी बी.
शांताबाई पाहिलं अजून एक खुशखबर आहे ना.
सविता त्या सुनीले बी दिवस गेले काय?
मैसून म्हातारी भीन लेकरू नाही होते ते मला विचार नको शांताबाई तू आता. मी म्हणाले तुले मैन इवई आले ना मई पाय धुयासाठी. शांताबाई टाइम काढजो तू, मस्त हळदी कुंकाचा कार्यक्रम करतो मी आता.
खरंच काय सविता? माहिती पाहिजे ना मला रिंकूच्या सासूचे पाय धुवून जावं लागत होतं. माय गावा गेली सगळं काम ऐकलं मग सविता.
काही नाही होत शांताबाई, मी येईन त्यासोबत. आताही चलजो, आता तर तुला नातूच झाला. आता तर रिंकूची सासू लय खुश आहे शांताबाई. आणि तू पाय धुयाला जर गेली ना अजून किती खुश होईन माहित आहे. माया इनीनं तर लय मोठी आणली पेटी भरून, काय काय आणलं काय काय नाही. मी उचलून पाहिलं ना शांताबाई, मला पेटी उचलली नाही, मला वाटे तिनं लय आणलं माझ्यासाठी सामान.
पण घे मंडळी, ते म्हणतात ना भ्रमाचा भोपळा हिंगाचा वास, असं करून काही फायदा नाही. शेवटी आपलं आपलं तेच तेच. सविताच्या घरी आहे मग विहीनबाईचे पाय धुणं, मस्त हळदी कुंकाचा कार्यक्रम, मस्त बुखारीची मज्जा. पाहू मग आता सविताची विहीनबाईनं काय काय आणलं काय काय नाही. पेटी भरून सामान आहे म्हणते.
मंडळी तुम्ही पण ये हळदी कुंकाले माझ्या घरी. चला मी बाकीच्या सांगायला जातो अजून. चल शांताबाई सुषमाच्या घरी जातो मी.
सविता सविता म्हणून हात जोडा. मंडळी, रिंकूची तब्येतही चांगली आहे, बाळही चांगला आहे. जाऊ आपण भेटासाठी आता. तुम्ही सगळ्यांना कमेंट केले, शांताबाई तुमच्या मनापासून धन्यवाद मानते. अशी शांताबाईला साथ देत राहा. सबस्क्रायबर लवकर लवकर वाढवा. लवकरच शांताबाई लाईव्ह येणार आहे. नावाच्या पण खूप जणांच्या कमेंट आल्या. चला आपण काही जणांचे नावं घेऊ. सोनाली ब्रह्मानकर नागपूर, रंजनाताई इंगोले, पूजाताई सोईतकर, अर्चना सवाई, सीमा जितेंद्र गायकवाड धुळे, लता गोरे, नर्मदा जालिंदर बेडके राहणार मुंगी, रोमा सरवदे, चंदा ठाकूर.